कोल्हापूर महापालिकेच्या वतीनं शहरात आज महास्वच्छता अभियान राबवण्यात आलं. या मोहिमेअंतर्गत 3 टन कचरा आणि प्लास्टिक संकलित करण्यात आलं. महापालिका आयुक्त डॉक्टर मल्लीनाथ कलशेट्टी यांच्या संकल्पनेतून दर रविवारी महास्वच्छता अभियान राबवलं जातं. सलग 71व्या रविवारी ही मोहीम राबवण्यात आली. कोल्हापूर महापालिकेचे आयुक्त डॉक्टर मल्लीनाथ कलशेट्टी यांनी शहर स्वच्छतेचा नारा दिलाय. त्यांच्या संकल्पनेतून दर रविवारी महास्वच्छता अभियान राबवलं जातं. आज या अभियानाचा 71वा दिवस. सोशल डिस्टन्सिंगचा नियम पाळून डॉक्टर कलशेट्टी यांच्या नेतृत्वाखाली ही मोहीम आज पार पडली. कोल्हापूर शहरातील पंचगंगा नदी घाट, रिलायन्स मॉलची मागील बाजू, जयंती नदी, यल्लम्मा मंदिर परिसर, रंकाळा परिसर, इराणी खण, हुतात्मा गार्डन, दसरा चौक इथं स्वच्छता मोहीम राबवली. या मोहिमेसाठी 3 जेसीबी, 3 डंपर, 6 RC गाड्या, 3 औषध फवारणी टँकरचा वापर करण्यात आला. महापालिकेचे 60 स्वच्छता कर्मचारी मोहिमेत सहभागी झाले होते. स्वरा फाउंडेशनच्या वतीनं कसबा बावड्यातील झूम प्रकल्प परिसरात विषारू वायू शोषण करणारी झाडं लावण्यात आली. स्वच्छता मोहिमेदरम्यान मुख्य आरोग्य निरीक्षक जयवंत पवार, आरोग्य निरीक्षक राहुल राजगोळकर, निखिल पाडळकर, स्वरा फाउंडेशनचे प्रमोद माजगावकर, उन्मेष कांबळे, शैलेश कुंभार, शुभम पाटील, रोहन लोंढे उपस्थित होते.